नमस्कार, बातमीपत्र सगळ्यांचं स्वागत. महत्वाची बातमी पाहूया. देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी योजनेअंतर्गत विश्वकर्मा लाभार्थ्यांना किटचे वाटप व बचत गटातील महिलांना प्रोत्साहित करण्याकरता स्वावलंबी शिक्षण प्रसारक मंडळाच्या मैदानावर आले असता त्यांच्या स्वागताची जय्यत अशी तयारी करण्यात आली होती. यावेळी नरेंद्र मोदी यांच्या हॅलिपॅडची व्यवस्था नजीकच्याच लोक महाविद्यालय प्रांगणात करण्यात आली होती. महत्वाची बातमी आहे. यावेळी महसूल विभागाच्या चालनानुसार झालेल्या खौन खनिजाचीच देयके प्रमाणित करण्याचा आदेश तत्कालीन जिल्हाधिकारी कर्डिले यांनी देयकावर नोंदवला असता यासह व्यवस्थेची जबाबदारी कार्यकारी अभियंता सतीश अभिप्राय संपूर्ण अंभोरे यांच्या अभिपत्यात असल्याने त्यांना इतरांकडे असलेल्या जबाबदारीची देयके एकत्रित करून ती जिल्हा प्रशासनाकडे सादर केली होती आणि ती देयके तपासा अंती वादाच्या भोवऱ्यात अडकली. तर तत्कालीन जिल्हाधिकारी राहुल कर्डिले यांनी सादर झालेल्या देयकाची तपासणी करीत असता अनेक एजन्सीची देयके बनावट व फुगवलेली आढळून आल्याने देयकाची रक्कम अदा करण्यात मनाई दर्शवली. मात्र नव्याने जिल्हाधिकारी म्हणून वान्मथी सी यांच्याकडे जबाबदारी विद्यमान जिल्हाधिकारी वान्मथी येताच कार्यकारी अभियंता सतीश अंभोरे यांनी आपल्या हस्तकामार्फत ती देयके मजुरार्थी करण्याहेतू प्रयत्न चालवले. मात्र यावेळी जिल्हाधिकारी वान्मथी सी यांनी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या दौऱ्यानिमित्त व्यवस्थेवर झालेल्या खर्चाचा आढावा तपासताना प्रत्यक्ष झालेला खर्च व अनपेक्षित असलेला खर्च यात फार मोठी तफावत दिसून आल्याने जिल्हाधिकारी वान्मथी सी यांनी संपूर्ण देयके तपासण्याकरता त्रिसदस्यीय समितीला घटनास्थळी लोक महाविद्यालय येथे सहा वेळा तर स्वावलंबी मैदानावर चार वेळा तपासणी करण्यास पाठवले. तर यावेळी तत्कालीन जिल्हाधिकारी राहुल कर्डिले यांनी नोंदविलेला अभिप्राय ग्राह्य असल्याने सी यांच्याकडे त्रिसदस्यीय समितीचा अहवाल सादर झाल्यामुळे सार्वजनिक बांधकाम विभागाचे कार्यकारी अभियंता सतीश अंभोरे व त्यांचे खंदे समर्थक सचिन खोडके, उप अभियंता मतीन नलगिरे व सेवानिवृत्त अभियंता हातमोळे चांगलेच गोत्यात सापडल्याची वार्ता आता शहरात पसरलेली आहे. तर आर्थिक वार्षिक समाप्तीवेळी कंत्राटदाराची देयके सीएमपी द्वारे अदा न केल्याने कार्यकारी अभियंता सतीश अंभोरे यांना आंतरवित्तीय सल्लागार तथा उपसचिव व विकास व समन्वय अधिकारी मुंबई यांनी शोकास दिल्याचे पत्र विभागाला प्राप्त झाल्याचे खात्रीलायक वृत्त आता हाती आले आहे.